माझे वडील एक्सपायर झाले होते ना, त्यावेळेस सरांनी आणि मॅडमनी एवढं मला सांभाळून घेतलं ना त्यावेळेस.
असू द्या, असू द्या, असू द्या.
मी अश्विनी राजेंद्र वाघ, दोन हजार दहा सालची दहावीची बॅच आमची आणि ही आमची रूम नंबर तीन. या रूममध्ये आम्ही दहावीला असताना होतो इथे. तर इथे आम्ही आमच्या बकेट्स ठेवायचो, आंघोळीसाठी जे वापरायचो ते असायचं. अ, चप्पलचं स्टँड वगैरे आमच्या वेळेस काही नव्हतं, आम्ही इथेच अशा ओळीने लावून ठेवायचो चप्पल्स आमच्या इथे खाली. अ, परत या कबड पण नव्हते आमच्या वेळेस, आम्हाला पेट्या असायच्या, त्या पेट्यांमध्येच आमचं सगळं साहित्य जे काय असेल ते आम्ही त्या पेट्यांमध्ये ठेवायचो. त्याची चावी आमच्या गळ्यात असायची, <laughs> आम्ही तसं हे करायचो. अ, हे पुस्तकांचं कबड वगैरे पण आत्ता आलेलं आहे. हे बेड्स वगैरे असं आमच्या वेळेस नव्हतं, आम्ही अ, खालीच अ, झोपायचो इथे खाली आम्हाला बिछाणे असायचे. अ, नंतर आम्हाला गाद्या पण मिळाल्या, मग त्या गाद्या आणून टाकायचो, त्याच्यावर चादर वगैरे आम्हाला मिळायची. असं हे करून आम्ही इथे बिछाणा टाकायचो. त्याच्यानंतर हे कपडे सुकत घालायचे यावेळी, हे पण आमच्या वेळेस नव्हतं, हे नंतर आलेलं आहे आता. आणि आता बऱ्यापैकी खूप छान सुधारणा झालेल्या आहेत, मुलींना चांगल्या सुविधा मिळत आहेत यावेळेस. आणि अ, आम्हाला खूप छान वाटतंय की एवढ्या सुधारणा झालेल्या आहेत हॉस्टेलमध्ये. तर.
तिकडं जे फर्स्ट एड किट होतं ते आमच्याकडे दिलं जायचं. आणि जसं लोक मुलींना म्हणजे नॉर्मली कधी डिसेंट्री ना टेम्परेचर किंवा कोल्ड वगैरे काय असं झालं तर आम्ही फर्स्ट एडमधून ते औषधं दिली जायची मॅडमच्या सांगण्यावरून. त्याच्यानंतर मुलींना काळजी कशी घ्यायची, डेटॉल पुरवायचं, खोकल्याचं औषध द्यायचो, मुलींची स्वच्छता स्वच्छता बघायचो, मुलींनी नखं कापलेत काय बघायचो, मुलींचा गणवेश व्यवस्थित आहे का ते चेक करायचो, मुली स्वच्छता राखतात का हे बघायचो, मुलींना डेटॉल साबण वगैरे द्यायचं, मो डेटॉल साबण, द दात घासायला ब्रश, टूथपेस्ट, नंतर जे जे पहिल्या प्राथमिक गोष्टी लागतात ते सगळं आरोग्यमंत्री म्हणून आम्ही बघितलेले आहेत. आणि त्याचा उपयोग आत्ता आम्हाला, मी आरोग्य खात्यातच करत आहे, मी आता फार्मसीमध्ये आहे आणि माझी स्वतःची फार्मसी आहे आणि त्याचा तो उपयोग मला आता फार्मसी चालवण्यामध्ये होत आहे.
लक्ष्मीबाई पाटील वसतिगृहामध्ये लहानपणापासूनचं आयुष्य गेलं आणि इथे जे संस्कार मिळाले त्या त्या संस्काराची शिदोरी मला आयुष्यभर उपयोगी पडते आहे. या विद्यार्थी घडवण्याचं जे काम संस्थेने केलं त्यातूनच मी घडले. संस्थेची मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
माझं नाव सुप्रिया अधिक लादे. मी दोन हजार आठ साली इथं होते. मी भोजन मंत्री होते इथं. काही विषय नव्हता. नाश्ता, जेवण, संध्याकाळचं जेवण वगैरे छान असायचं.
माझं नाव विनीता मोहन फडतरे. मी इथं दोन हजार पाच ते दहा सालेपर्यंत इथं होते हॉस्टेलमध्ये. इथं मी बिचाना मंत्री म्हणून होते. तेव्हा बिचाना कुणी साफ व्यवस्थित आहेत का, व्यवस्थित ठेवलं का, हे पाहायचं माझं काम होतं. सध्याला मी आता इथूनच शिक दहावी झाल्यानंतर मी मास्टर केलं, मास्टर ऑफ सोशल वर्क. त्याच्यामध्ये आता मी सिम्बॉयसिसला जॉबला आहे.
माझं नाव स्नेहल दिलीप माने. मी बारामती, पण मी इथं हॉस्टेलला ह्या इथं माहिती मिळाली म्हणून मी इथं आले. आणि काय सांगा.
माझं नाव प्राजक्ता मधुकर चव्हाण आहे. लग्नानंतरचं विभूती आहे. मी अ, सध्या B S C D M L T झालेलं आहे माझं आणि आता माझे स्वतःचं एक डायग्नोस्टिक सेंटर आहे विथ मी बच्चनच्या हॉस्पिटलमध्ये स्वतः ॲज अ पॅथॉलॉजिस्ट म्हणून आहे. सो खूप छान वाटते, पंधरा वर्षांनी आले इथे, <laughs> खूप छान वाटते. Thank you.
माझं नाव प्रतिभा अधिक लादे. मी इथं दोन हजार पाच ते दोन हजार दहा साली इथं होते. त्याच्यानंतर ना मी दहावी बारावी केली. त्याच्यानंतर आता मी फॅशन डिझायनर म्हणून आहे आणि इथं भरपूर शिकले, भरपूर गोष्टी शिकल्या, म्हणजे अनुभव भेटल्या आणि इथं शिकल्यामुळं बाहेर आम्ही खूप छान असं घडलेलो आहे आणि स्वतःच्या पायावर आम्ही उभा आहोत, त्याचा खूप अभिमान आहे.
मी वर्षा दिनकर येडगे आणि माझं आता सध्याचं नाव आहे वर्षा प्रमोद कोकरे. मी दोन हजार पाच ते दोन हजार दहा या पिरियडमध्ये इथं मी शिकायला होते. त्याच्यानंतर मी डी फा डिप्लोमा इन फार्मसीमध्ये केलेलं आहे. आणि क सुरुवातीची परिस्थिती हालाकीची होती, पण त्या परिस्थितीतून कसं बाहेर पडायचं हे शिंदे सरांनी आम्हाला वाचनातून किंवा जास्तीत जास्त मोटिवेशनल स्पीच देऊन ते मग आमच्यापर्यंत ते पोहोचवलं आणि आपण जास्तीत जास्त कसं पुढं जाता येईल याच्याबद्दलही सरांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं. आणि आज त्यांच्याच मार्गदर्शनामुळं आज आम्ही जाईल तिथं कधीच कमी पडत नाही. आणि आत्ता माझं एक स्वतःचं फार्मसी आहे, चैतन्य मेडिकल कराडमध्ये. मी तर आरोग्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि आता मी फार्मसी चालवते स्वतःची.
नमस्कार, माझं नाव अश्विनी राजेंद्र वाघ. मी दोन हजार पाच ते दोन हजार बारापर्यंत इथे होते. सुरुवातीला ज्यावेळेस मी हॉस्टेलला आले त्यावेळेस मी मागासवर्गीय विभागामधून आले होते. पण माझे आई वडील शेतकरी आहेत आणि थोडं खर्चाचं शैक्षणिक खर्च हे होत नव्हता, म्हणून मॅडमनी थोडी मदत करून कोर्ट कमिटेड विभागातून मला परत इथे दाखल करून घेतलं. त्यामुळे बऱ्यापैकी माझं शिक्षण फ्रीमध्ये झालं. अभ्यासात हुशार असल्यामुळे बऱ्यापैकी मॅडमचं प्रोत्साहन वगैरे मिळालं, ऑदर शिक्षण वगैरे हे म्हणजे त्याच्यासाठी मदत झाली. त्याच्यानंतर मला हॉस्टेलतर्फे सगळ्यात जास्त म्हणजे माझ्यासाठी कुठली माझ्या बाबतीत कुठली चांगली गोष्ट झाली असेल तर इथे लागलेली वाचनाची सवय. म्हणजे त्या वाचनाच्या सवयीनं आज एवढं हे झालं की प्रत्येक क्षेत्रातलं नॉलेज असणं गरजेचं आहे. आणि आता जर मी आता जिथे आता सध्या मी मी जी एन एम नर्सिंग केलं आणि नर्स म्हणून मी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला मुंबईला सध्या जॉबला आहे.
तर तिथे कोणाला जरी सांगितलं की मी पाचवीपासून हॉस्टेलला होते तर कोणाला विश्वास बसत नाही, कारण म्हणजे हॉस्टेलला असून एवढं कसं नॉलेज किंवा एवढं एवढ्या प्रत्येक क्षेत्रातलं कसं काय माहीत झालं. तर इथं आम्हाला पहिल्यापासून कुपर तर्फे इथे लायब्ररी होती, ती लायब्ररीचा आम्ही वापर करायचो. वेगवेगळे प्रकल्प इथं वाचनाचे लाभ राबवले जायचे. वाचन अभिरुची प्रकल्प जो सरांच्या आणि मॅडमच्या मार्गदर्शनाखाली इथे चालायचा. तर त्याच्यातून आम्ही भरपूर पुस्तकं वाचली. संध्याकाळच्या स्टडीच्या वेळेत आम्हाला पुस्तकं वाचायला सांगितलं जायचं, त्याचा आम्हाला भरपूर पुढे खूप फायदा झाला. त्याच्यानंतर अजून एक दुसरं म्हणजे की प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही भाग घ्या, तुम्हाला यश येईल अपयश येईल याचा विचार करू नका, पण प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही भाग घेतला पाहिजे. हे आम्हाला मॅडमकडून, सरांकडून आणि जे का हॉस्ट हॉस्पिटल हॉस्टेलचा दुसरा स्टाफ आहे, मावशी असतील किंवा ताई असतील, सगळ्यांकडून आम्हाला हेच मार्गदर्शन मिळालं आणि ज्याचा आम्हाला आयुष्यात म्हणजे आत्ताच्या सध्याच्या आयुष्यात खूप फायदा होतो.
आणि इथं जे आम्ही घडलो ते आता आमच्या मुलांना घडवण्यासाठी आम्हाला जास्त कष्ट घ्यावे लागत नाहीत. मेन म्हणजे आम्ही मुलांना बरोबर त्या पद्धतीने शिक्षण देत जातोय, त्यामुळे मुलांना बाहेर जरी गेलं ना, आपल्या आईनं सांगितलेलं ते बरोबर होतं ते ना ते लगेच जाणवलं जातं तिथं. त्यामुळे ह्याचा फायदा जास्त झाला की आम्ही आमची मुलं घडवण्यासाठी जास्त कष्ट घेत नाही. आम्हाला जे इथून जे घडलोय तेच त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय.
आणि आता कसं होतं, आई वडिलांना मुलांच्या अभ्यासाकडे ह्याच्याकडे विशेष लक्ष द्यावं लागतं. आमच्या वेळेस असं नव्हतं, आमचे आई वडील आमच्याजवळ नव्हते तरी आम्हाला काय आमच्या शिक्षणामध्ये किंवा आमच्या ह्याच्यामध्ये शैक्षणिक प्रगतीमध्ये कुठली कमी राहिली असं आम्हाला वाटत नाही, कारण तेवढं पर्सनली लक्ष आमच्याकडे मॅडमनी, सरांनी, सगळ्या मावशी वगैरे लोकांनी दिलेलं आहे. भरपूर ओरडले पण आहेत आम्हाला, असं नाही की सगळं गोडगोड होतं. कितीतरी वेळा आम्हाला भरपूर भरपूर बोलणी वगैरे पण खाल्लेली आहेत, पण ती त्यावेळेस आम्हाला वाईट वाटायचं की हा बाबा मॅडम बोलले आपल्याला, मग आम्ही असं दोन दिवस तोंड पाडून वगैरे बसायचो.
आणि तेवढ्या चुका पण
पण आता वाटतंय की खरं त्यावेळेस नसते ना ओरडले किंवा त्यावेळेस तेवढं स्ट्रिक्ट नसतं धरलं तर आज आम्ही जे आहे ते आम्ही नसतो.
नसतो.
त्यामुळं जे होतं ते चांगल्यासाठी होतं एवढं आम्हाला वाटतं.
माझं नाव तृप्ती दिनकर सावंत. मी दोन हजार आठ ते दोन हजार तेरामध्ये इथे शा शाळेसाठी होते. मी आता सातारा हॉस्पिटलमध्ये स्टाफ नर्स म्हणून कामाला आहे. मला इथे खूप काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि आता मी त्याचा खूप त्याचा खूप मला आता ह्या लाईफमध्ये खूप उपयोग होतो आहे.
नमस्कार, माझं नाव ज्योत्स्ना संदीप यादव. मी दोन हजार आठ ते दोन हजार तेरापर्यंत आपल्या इथे हॉस्टेलला होते शिक्षणासाठी. मी सध्या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये बी सी एचं काम करत आहे.
आपल्या लक्ष्मीबाई पाटील वसतिगृहामध्ये आज दिनांक अठरा अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी आपल्या वसतिगृहामध्ये माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये पाठीमागं या पाठीमागचा हेतू असा की जे दोन हजार दहा साली जे विद्यार्थिनी या वसती वसतिगृहामध्ये शिक्षण घेत होत्या त्याच विद्यार्थिनीने स्वतःहून ठरवून आपल्या वसतिगृहामध्ये पुन्हा परत आपल्या वसतिगृहाला भेट द्यायचं निश्चित केलं. त्या संदर्भात वसतिगृहाच्या अधीक्षिका सौ शिंदे मॅडम यांच्याशी चर्चा केली त्यांनी आणि त्याच्यामध्ये त्यांचं नियोजन तयार झालं आणि त्याप्रमाणे आज आपल्या वसतिगृहामध्ये त्या आलेल्या आहेत. विशेष सांगायचे म्हणजे जुन्या आठवणी की त्यांनी या वसतिगृहामध्ये गेल्या अनेक वर्ष म्हणजे चार पाच वर्ष त्यांनी वसतिगृहामध्ये इथं दिवस काढलेले आहेत. त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती बघता त्यांना खूप बदल झालेला दिसला, जाणवला, हे त्यांनी आत्ता प्रांजळपणाने कबूल केलेलं आहे. विशेषतः त्यावेळेला वसती वसतिगृहाने जे राबवलेले उपक्रम आहेत त्या उपक्रमांना खूप चांगल्या प्रकारे त्यांनी प्रतिसाद दिला, आपली गुणवत्ता वाढवून आपल्या जीवनामध्ये त्याचा वापर केला. आज त्यांनी कबूल केलेलं आहे की आम्ही केवळ फक्त वसतिगृहामध्ये एक आदर्श गृहिणी, आदर्श एक काम करणारा एक चांगला सच्चा कार्यकर्ता इथं तयार झालेला आहे आणि त्याचा आनंद त्यांना खूप मोठा झालेला आहे. विशेष म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की रयत शिक्षण संस्थेमुळं आणि रयत शिक्षण संस्थेच्या वसतिगृहामुळं आम्हाला इथं संधी मिळाली आणि एक चांगल्या प्रकारची वागणूक मिळाली, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. हे रयत शिक्षण संस्थेच्या ध्येय धोरणाप्रमाणे ही संस्था चांगल्या प्रकारे कार्यरत आहे. यापुढेही आम्ही सातत्याने येत राहू आणि वसतिगृहाच्या विविध अडचणीसाठी आमच्या परीने आम्हाला मदत करता येईल, सहकार्य करता येईल याप्रमाणे आम्ही सतत सातत्याने प्रयत्न करू, अशा प्रकारचं आश्वासन ह्या मुलींनी दिलेलं आहे. आदर्श गृहिणी म्हणून काम करतायत याचा आम्हाला अभिमान आहे. त्यांचा अशाच पद्धतीनं पुढील कार कारकीर्द अतिशय उत्तरोत्तर चांगल्या प्रकारे ते यशस्वी होवो आणि त्यांचं जीवन सुजलाम सुफलाम सुखदायी राहो एवढीच अपेक्षा आमच्यातर्फे त्यांना आहे. सदिच्छा.
टीचर असायचं. माझे वडील एक्सपायर झाले होते ना त्यावेळेस सरांनी आणि मॅडमनी एवढं मला सांभाळून घेतलं ना त्यावेळेस.
असू दे, असू दे,
टीचर असायचं. माझे वडील एक्सपायर झाले होते ना त्यावेळेस सरांनी आणि मॅडमनी एवढं मला सांभाळून घेतलं ना त्यावेळेस.
असू दे, असू दे, असू दे.
हा आनंद असतो म्हणजे त्यावेळेस सरांनी सांगितले तसं आम्ही मस्त ऐकून सोडून दिले. म्हणजे भरपूर मुलींनी केलं, काय बोलतात करायचं नाही, पण आम्ही सरांनी सांगितलं की आमच्या मनात लागायचं. सर आम्हाला जाणीव करून द्यायची, ईर्ष्या करायची आमच्यात सर. ती मुलगी तिथं गेली, आपण त्यांच्या मागं गेलं पाहिजे, तिला पडतात तर तुम्हाला का पडत नाही. मग आम्हाला हे सर सारखं प्रत्येकाच्या मनावर बिंबवायचे. आणि आम्ही प्रत्येक, आणि असं नाही की आम्ही कधी एकटीनं अभ्यास केला नाही काय नाही, आम्ही करताना नेहमी ग्रुपनं अभ्यास करायचा. कुणाला काय अडचण आली की कुणाला काय अडचण आली ना आमच्या सगळं सॉर्ट आउट व्हायचं ना. अश्विनी कुठली पण घेऊन जावा तक्रार, तिच्यानं कुठले
प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही असं होतच नव्हतं. त्यामुळं आमच्यात चढाओढ तर असायचीच अभ्यासाच्या बाबतीत, टक्केवारी, कारण ते सर आम्हाला ना प्रत्येक वेळेस जाणवून द्यायचे. ह्यावेळेचा बघा हा निकाल, आता आम्ही बघितलं आमच्या निकालानंतर एकही त्र्याण्णव टक्क्याच्या पुढं विद्यार्थी नाहीये. मी त्या हो मी बघितलं त्या ह्याच्यावरती त्र्याण्णव टक्क्यानंतरचा दहावीचा विद्यार्थी एकही नाही त्या बोर्डवरती.
अरे अगदी अगदी छान छान छान.
आमची बॅच हायेस्ट आहे.
आमची बॅच आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान वाटतो.
मग हात असं करा सगळ्यांनी असं.
आम्हाला त्याचा अभिमान वाटतो.
छान छान. जिद्द चिकाटी परिश्रम.
स्वयंपाकासाठी मदत म्हणताना मग आम्ही चपातीसाठी गोळे करून द्यायचो, भाज्या कुठल्या चिरायच्या असतील तर त्या भाज्या चिरायच्या, संध्याकाळी भाजी नीट करायला असायची, सरांसोबत
भाज्या चिरायच्या,
तुम्ही बोलत राहा, एक एक झालं की बोला तुम्ही, तुम्हाला बोलता सुचतंय.
आम्ही भाजी आणायला जायचो.
कचरा टाकायला जायचो सकाळ सकाळी. आम्हाला काही वाटत नाही आता कोणतंही काम करताना.
भाजी आणायला जायचो, डबे न्यायचो.
कचरा कचरा टाकायला आम्ही तिकडे जायचो, डबे धरायचो. आम्ही जाताना आम्हाला ना म्हणजे बघणाऱ्याचा दृष्टिकोन वेगळा असायचा, त्यामुळे डोईली दोन धरायचो, तिथं टाकून यायचो. आता आम्हाला कोणतंच काम करताना, कुठलंही काम करताना आम्हाला कशाचीही लाज वाटत नाही. आम्ही प्रत्येक काम तेवढ्याच आत्मीयतेनं आणि इच्छेनं करत असतो ना, आम्हाला ते करताना आवड येते.
मज्जा वाटायची त्या कामात. म्हणजे जे कर्मवीर अण्णांनी जे ब्रीद ठरवलं स्वावलंबी
हो
स्वावलंबी शिक्षण.
शिक्षण हे आमचे ब्रीद, हे पूर्ण अर्थाने आम्हाला हॉस्टेलमध्ये ह्या वसतिगृहामध्ये अनुभवायला मिळालं आणि त्यातून आम्ही पुढे शिकत गेलो. म्हणजे घरी असलो तरी आम्हाला एवढ्या वेगवेगळ्या क्षेत्रातलं किंवा वेगवेगळ्या कामाचं हे मिळालं नसतं.
आम्ही शिकलोच नसतो, मेन म्हणजे आमची दहावी सुद्धा झाली नसती त्यावेळेस.
ॲक्च्युली आमच्या सगळ्यांचीच परिस्थिती अशी होती की शिक्षण जर हॉस्टेलला नसतो तर घरी शिक्षण तेवढं झालं असतं की नाही माहीत नाही, कारण शाळा सुद्धा खूप चांगली होती.
अशी होती शिक्षण, आम्ही शिकलो नसतो.
शाळेतल्या शिक्षकांनी पण आम्हाला खूप मदत केली, मुख्याध्यापिका मॅडम असतील किंवा सगळेच असतील, सर्वांनी खूप मदत केली.
विषयाचे मॅडम हो. आम्हाला स्टेजवर बोलायचं, स्टेज डेअरिंग म्हणा,
इथे आल्यानंतर
हा, ते सगळ्यात महत्वाचं आहे.
हे भरपूर आम्हाला दिलेलं आहे. आणि स्टेज डेअरिंग मध्ये मी जोपर्यंत येतो तोपर्यंत वक्तृत्व स्पर्धेचा कधीही एकही नंबर सोडलेला नाही, अजूनही सोडत नाही.
वक्तृत्व स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील,
निबंध स्पर्धा असतील,
रांगोळी, रांगोळी स्पर्धा,
निबंध स्पर्धा असतील, रांगोळी असतील, परत
तुम्ही पण
हस्तलिखित असू द्या,
हस्तलिखित असेल, संक्रांतीला हस्तलिखित बनवायचो आम्ही,
आमचं एक ना वर्षातून एकदा हे तयार व्हायचं,
हस्तलिखित
हस्तलिखित घे भरारी,
हस्तलिखित व्हायचं, त्याच्यात ना घे भरारी, ज्ञान प्रज्वलित,
पहिलं पहिलं आपण भरारी तयार केलं, प्रज्वलित मने,
आम्ही एक दोन तीन हा प्रज्वलित मने वगैरे असं आम्ही केलेलं होतं.
हा
त्यामध्ये आम्ही स्वतः लेख तयार करायचो, म्हणजे पुस्तक वाचायला जायचो. त्यातून आम्हाला सरांनी सवय लावलेली होती की तुम्ही जे वाचताय त्याला अंडरलाईन करा आणि तुम्हाला जे आवडते ते लिहून काढा. मग आम्ही ते लिहून काढायचं आणि मग त्याचा आम्हाला फायदा वर्षानंतर व्हायचा, त्यामुळे आम्ही परत परत लिहून काढायचं.
ते त्याच्यासाठी वही केली होती ना तुम्ही काहीतरी
वाचन अभिरुची प्रकल्प, वाचन अभिरुची प्रकल्प
हो हो, वाचनाची वय केलेली प्रकल्प
वाचन अभिरुची, राईट.
ह्याची वही होती. ती वही माझ्याकडे अजून सुद्धा आहे, प्रत्येक अजून सुद्धा आहे.
हा शाबास, व्हेरी गुड, छान छान छान.
प्रत्येक पुस्तकातला जो जो मला आवडलेला हे असेल.
काय आवडलेलं तो लिहून काढायचा.
आणि असे कितीतरी देणगीदार यायचे ना ज्यावेळेस इथं, त्यावेळेस अ, असे म्हणजे मुलींच्या वह्या दाखवल्या जायच्या त्यांच्याकडे की आमच्या मुली ह्या हे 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 वाचतात.
हे वाचतात.
आणि अ, मला आठवते ती लायब्ररी आपली होमाई कुपर यांच्या स्मरणार्थ आपल्याकडे दिली होती.
हो माय, हो बरोबर आहे, हो माय कुपर.
आम्ही ऑलमोस्ट सगळी पुस्तकं मी तर जाईपर्यंत वाचून काढली होती एवढी. त्यामुळे आता म्हणजे सुरुवात महाभारत रामायणपासून झालेली, नंतर अगदी आम्ही ययाती, मृत्युंजय, छावा वगैरे सगळी पुस्तकं इथं असतानाच वाचून झाली आणि ती सवय पुढे लागली. आज आम्ही अ, इथे आम्हाला इथल्या लायब्ररीत आम्हाला
तू जरा सांस्कृतिक कार्यक्रमच सांग. सांस्कृतिक.